नमस्कार माझ्या माता बहिणींनो, मी मनोज खोडे. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जात आहे. सरकारच्या पडताळणीत अपात्र ठरल्यानंतर आतापर्यंत मिळालेले पैसे दंडासहित परत करावे लागतील अशी भीती असल्याने राज्यातील अनेक महिला आपला लेखी अर्ज देऊन लाडकी बहीण योजनेतून माघार घेत आहेत. आतापर्यंत 4000पेक्षा जास्त महिलांनी योजनेतून माघार घेण्याबाबतचा अर्ज केला असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत महिला व बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी मोठा खुलासा केला आहे. मात्र या योजनेचे आधी पैसे मिळालेल्या महिलांकडून योजनेचा लाभ न मिळाल्याबाबतचा अर्ज केल्यानंतर त्यांना आतापर्यंत मिळालेले पैसे परत करावे लागणार का, याबाबत काहीसा संभ्रम निर्माण झाला आहे. तर याबद्दल महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काय म्हटले आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण आणि खरी माहिती असलेले व्हिडिओ येत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहा अदितीताई तटकरे काय म्हणाले आहेत. अपात्र लाडक्या बहिणींचे जुलैपासून दिलेल्या पैशाचे हप्ते सरकार परत घेणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या पात्र अपात्रतेच्या अर्जाची छाननी सुरू असल्याचे देखील त्यांनी सांगितलं आहे. आमच्या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र आढळल्यास त्या लाडक्या बहिणींना त्याची माहिती देऊ, असे सुद्धा अदितीताईंनी सांगितले आहे. आता ज्याप्रमाणे 4,500 लाडक्या बहिणी पुढे आलेल्या आहेत, त्या स्वतःहून शासनाकडे पैसे परत करत आहेत. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या संदर्भातला संपूर्ण डेटा ज्याप्रमाणे आम्हाला मिळत जाईल त्याप्रमाणे त्यांना या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये त्या पद्धतीने तो पैसा जमा केला जाईल. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत त्यांच्याकडून पैसे परत घेणार असल्याचे अदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे. आता सर्व माता बहिणींना पडलेला प्रश्न आहे तो म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आणि तो 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार, तर याबद्दल सुद्धा माहिती आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी लाडकी बहीण योजनेची पडताळणी कशी होणार आहे ते पाहूया. ज्या महिलांकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेतील महिलांना फक्त 500 रुपये मिळणार आहेत.
ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे अशा महिलांना या योजनेतून बाहेर काढले जाणार आहेत, म्हणजे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही व तसेच उत्पन्न चेक करण्यासाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची सुद्धा मदत घेतली जाणार आहे. ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत व त्यांच्या घरी जर कोणाच्या नावावर चारचाकी वाहन असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि तसेच लाभार्थी महिलांजवळ चारचाकी वाहन आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी RTOची मदत घेतली जाणार आहे. एकाच महिलेने 2 अर्ज दाखल केले आहेत, म्हणजेच ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा अर्जाची देखील छाननी करण्यात येणार आहे व त्यांना अपात्र करण्यात येईल. जर लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जाची पडताळणी होणार आहे. म्हणजेच जर एखादी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल आणि ती महिला जर दुसऱ्या राज्यातील पुरुषाबरोबर लग्न करून महाराष्ट्र बाहेर गेली असेल तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. घरात कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि हे चेक करण्यासाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची मदत घेतली जाणार आहे. जर कुटुंबातील कोणती व्यक्ती सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन घेत असेल तर अशा लाभार्थी महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या सर्व गोष्टींची जेव्हा लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू झाले होते तेव्हा सूचना देण्यात आली होती आणि त्या संबंधात हमीपत्रसुद्धा जाहीर केले होते. तरीसुद्धा पात्र नसतानाही काही महिलांनी या योजनेचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे. त्यामुळे आता अशा सर्व महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. आता पहा, 26 जानेवारीच्या आधी जानेवारीच्या महिन्याचा लाभ मिळेल असा आमचा प्रयत्न सुरू आहे. या महिन्यासाठी आम्हाला 3690 कोटी रुपये निधी मिळणार आहे. यासाठी आर्थिक नियोजन सुरू आहे. 26 तारखेच्या आत 3 ते 4 दिवसात लाभ जमा होईल अशी माहिती सुद्धा महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिली आहे. तर अशीही महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या माता बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.